जागृतीस फाउंडेशन नाशिक तर्फे जागतिक मातृदिन पवार गार्डन ग्रीन स्पेसेस नाशिक येथे उत्साहात साजरा. ना भूतो ना भविष्य असा जागतिक मातृदिन उत्साहात साजरा करण्यात आलाय. दीप प्रज्वलन करून छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून सुरुवात करण्यात आली. संस्थापक प्रशांत भगवान शेळके व अध्यक्षा ललिता रामदास नवघिरे, उपाध्यक्ष निलिमा प्रशांत शेळके व सदस्य प्रशांत पवार सर, प्रतिभा गायकवाड यांच्या संकल्पनेतून जागृतीस फाउंडेशन नाशिक परिवारातर्फे मातृदिन निमित्त राष्ट्रीय मातृदिन सन्मान मातृत्वाचा हा पुरस्कार वितरण करण्यात आला. विविध क्षेत्रात ज्यांनी आपले आयुष्य खर्ची घातले अशा कर्तृत्ववान मातांचा सन्मान त्यांच्या मुलींनी आणि सुनांनी केलाय. स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी ऐकायला खूप छान वाटते, पण प्रत्यक्षात अनुभव खूप वेगळा होता. आलेल्या सर्व मातांचे गुरुजी विजय जोशी यांनी संकल्प केला, विधिवत मातृपूजन करून घेतले. त्यावेळी सनई चौघड्याच्या वाद्यावर गुरुजी जोशी यांच्या मार्फत मंगलमय व मंत्रमुग्ध वातावरणात धार्मिकरित्या मातृपूजन करण्यात आले. मातृपूजन झाल्यानंतर आई जगदंबे या गाण्यावर शरयू शेळके या चिमुकलीने छान नृत्य सादर केले. कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षण अतुल कवठलकर सेलिब्रिटी गेस्ट म्हणून लाभले. त्यांनी देखील आईविषयी खूप छान मार्गदर्शन आणि कविता सादर केली. प्रमुख पाहुणे हरिभक्त परायण संगीता माई गुंजाळ, जय जनार्दन अनाथ विद्यार्थी आणि रुद्राश्रम यांच्या संचालिका यांनी आईविषयी पंचसूत्र काय असतात हे ते उपस्थितांना समजावून सांगितले. प्रमुख पाहुणे डॉक्टर प्रीती बुब यांनी आरोग्य एक संकल्पना या विषयावर महिलांना मार्गदर्शन केले आणि आपण जसा वाढदिवस साजरा करतो तसे दरवर्षी महिलांनी आपल्या आरोग्याची तपासणी करावी असे आवाहन केले. प्रमुख पाहुणे ॲडव्होकेट स्नेहल जामखिंडीकर यांनी महिलांना कायदा व सुव्यवस्था याबाबत मार्गदर्शन केले. त्याचप्रमाणे आईविषयी कविता सादर करत आलेल्या माता व कन्या यांचे लक्ष वेधून घेतले. त्याचबरोबर पुरस्कार्थी माऊली सिंधू जगताप यांनीही त्यांच्या काळातील संघर्ष व मुलींना संस्कार कसे द्यायचे यावर मनोगत व्यक्त केले. संस्थेच्या अध्यक्षा ललिताताई यांनी आपण करत असलेल्या कार्याचे प्रास्ताविक सादर केले आणि आईचे महत्त्व याविषयी मार्गदर्शन केले. आपली आई नाही दुःख मनात असताना इतक्या सगळ्या माता बहिणींचा आज मंत्रोच्चार सोबत गुरुजींकडून मातृपूजन म्हणजे आम्हाला आशीर्वाद रूपी प्रेरणा आहे. यातून आम्ही फक्त आई आणि सासू असा भेदभाव करू नका, म्हणजे आज वाढत जाणारी वृद्धाश्रमची संख्या कमी व्हावी इतकाच आमचा हेतू आहे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिल्पा झारेकर यांनी अतिशय उत्तम रीतीने केलंय. संस्थेचे संचालक प्रशांत भगवान शेळके यांनी आभार मानले व आपले सर्वांचे आशीर्वाद ही आम्ही करत असलेल्या कामाची प्रेरणा वाढवते असे उद्गार काढले. सदर कार्यक्रमाला सर्व कमिटी मेंबर व संचालक मंडळाचे सहकार्य लाभले.
पुंडरीकाक्ष मंगलम तनोहरे. आज या मंचावर उपस्थित असणारे प्रमुख अतिथी, त्याचबरोबर मान्यवर आणि ठिकाणी बसलेले असणाऱ्या सर्वच माझ्या आईप्रमाणे असणाऱ्या मातोश्री, माझ्या मैत्रिणी, त्याचबरोबर आज ज्यांनी ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे असे असणाऱ्या जागृती फाउंडेशनच्या अध्यक्षा ललिताताई नवगिरे, त्याचबरोबर प्रशांत दादा शेळके. खरं तर पहिल्यांदाच कार्यक्रम असू द्या आश्रमामध्ये, त्यांनी सुरुवातीस सांगितलं या जागृती फाउंडेशनचं कार्य काय आहे. गरजूंना मदत करणं, अनाथांना मदत करणं, वृद्धांना मदत करणं, समाजासाठी आपलं काम करत राहणं, ज्यांना समाजामध्ये गरज खरोखर पाहिजे ते गरजेचे त्यांच्याकडून पूर्तता होत असते. आश्रमामध्येच या जागृती फाउंडेशनचं ओपनिंग झालं. त्याचबरोबर आजपर्यंत जेही कुठलंही कार्य असेल खारीचा वाटा त्यांनी नक्कीच घेतलेला आहे. मुलांचा शालेय शिक्षणाचा असो किंवा कुठलाही असो, आत्ताच येत्या तीस तारखेला आपल्या आश्रमातील कन्येचा आणि मुलाचा विवाह झाला, त्यासाठी सुद्धा त्यांनी कन्यादानासाठी आपल्याला कन्यादान करण्यासाठी पैसे दिले होते. या जागृती फाउंडेशनचे मी मनापासून धन्यवाद व्यक्त करेन. आणि खरं तर आज हा मातृदिन आपण साजरा करतोय. खरं तर मातृदिन हा आपल्याला एक निमित्त आहे की साजरा करण्यासाठी किंवा आपल्या भावना व्यक्त करण्यासाठी एक निमित्त आहे. परंतु माता ही अशी आहे, तिच्यासाठी एक दिवस मान्य नाही. तिच्यासाठी जोही तीनशे पासष्ट दिवस आहे तेवढेही कमी पडतील. कारण आ आई असे आहे, आ म्हणजे आत्मा आणि ई म्हणजे ईश्वर. तो परमेश्वर प्रत्येक ठिकाणी जाऊ शकत नाही, म्हणून आई निर्माण केली, वडील निर्माण केले. म्हटलं जातं फुलात फुल जायचे, फुलात फुल जायचे, जगात प्रेम आईचे श्रेष्ठ, जगात प्रेम आईचे श्रेष्ठ. कारण ही आई असे आहे ना, आई कुठल्याच प्रेमामध्ये कमी नाही, आई कुठेच कमी नाही, कुठेच कमी नाही. हा आईचा आज जो सन्मान केलाय ना आज या ठिकाणी, तो खरंच आजपर्यंत मी सुद्धा माझ्या आईपर्यंत कधी अशी गेली नाही. आज ताईंनी जो मार्ग दाखवून दिलाय की आई या मातृदिनाच्या दिवशी खरं तर मुलगी काय असते, या मुलीला तिच्या संसारामध्ये इतकी व्यापलेली असते, इतकी व्यापलेली असते, स्वतःच्या आईकडे तिला कधी लक्ष देता आलं नाही. आणि त्याचबरोबर एका ताईंनी सांगितलंय, आता इथे सांगितलं की या आई बरोबर आपल्या सासूची तेवढीच आपण सेवा केली पाहिजे. त्या आईनंतर ही दुसरी पण आईच आहे, ही त्या आईनंतर ही आई आपल्याला पदरात घेते, प्रत्येक चुका आपल्या तिच्या पदरामध्ये झाकून नेणारी ती सासू सुद्धा एक आईच आहे. म्हणून त्याही आईचा सन्मान आज इथे घडलेला आहे. आणि खरं तर खूप छान मातृपूजन आपण ब्राह्मण देवताच्या हस्ते आपण येथे करून घेतलेला आहे. आई ही सर्वात श्रेष्ठ म्हणजे आई आहे. खरं तर आईचे अनंत उपकार आपल्यावरती असतात. जास्त वेळ घेणार नाही, मलाही कुठे कार्यक्रमाला जायचं आहे, परंतु आईचे अनंत उपकार आपल्यावरती असतात. आईचे पाच उपकार मी तुम्हाला सांगून जाईल. आईनं प्रथमतः आपल्यावर उपकार केला. या मृत्यूलोकामध्ये येत असताना कुठेही राहायला जागा नसते, आई आपल्या गर्भामध्ये तिला राहण्यास जागा देते. ती आई असते की गर्भामध्ये राहण्यासाठी जागा देते. नंतर मृत्यूलोकामध्ये येण्याच्या अगोदर आपल्याला आई श्वास दान करते. आपण या जगण्यासाठी श्वास आपल्याला गरजेचा असतो. श्वास बंद पडला तर आपलं किती शरीर चांगलं असू द्या, त्या शरीराचा उपयोग नसतो. परंतु गर्भामध्ये असताना आई आपल्याला श्वास दान करत असते. तिसरं दान म्हणजे आई आपलं रक्तदान करत असते. मुलाचा रक्तगट कोणता असू द्या, मुलीचा रक्तगट कोणता असू द्या, परंतु आई आपल्या आईचा रक्तगट वेगळा असला तरी आई आपल्याला रक्त देते, त्याच रक्तावरती आपण जीवन जगतो. आई करते ते दान म्हणजे रक्तदान आहे. आई दान करते ते आपल्याला हस्ती दान आहे, इतकं मोठं दान आहे. ज्या मातीमध्ये अनेक वस्तूंचं पाणी होऊन जातं, अनेक वस्तूंचं माती होऊन जातं, पण त्याच मातीमध्ये ही हाडं जर मिसळली तरी ती माती या हाडांची.
Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.